andhra pradesh मध्ये पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक झाली आहे आणि यामध्ये 6 नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात आला आहे. तर 1 कोटींचा बक्षीस असलेला नक्षलवादी कमांडर हिडमा आणि त्याची पत्नी राजक्का सुद्धा ठार झालेली आहेत. तो सुकमा हल्ल्याचा मास्टरमाइंड होता, तर तरुण वयामध्येच तो माओवादी संघटनेमध्ये सामील झाला आणि कमांडर बनला. 2013मध्ये छत्तीसगडमधील दरभा व्हॅली हत्याकांडामध्ये तो मुख्य सूत्रधार होता आणि ज्यामध्ये काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांसह 27 जणांचा मृत्यू झाला होता. अल्लुरी सीताराम राजू जिल्ह्यामधील मारे डुमिली या भागामध्ये ही चकमक झाली आणि या चकमकीनंतर परिसरामध्ये शोध मोहीम अजूनही सुरू आहे. घटनास्थळावरून काही शस्त्र, दारुगोळा जप्त करण्यात आलेले आहेत, तर ठार झालेल्या नक्षलवाद्यांची ओळख पटवण्याचं सध्या कामही सुरू आहे.
आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. केंद्रीय समितीचा सदस्य हिडमा हा आज छत्तीसगड आणि andhra pradesh सीमेवर झालेल्या चकमकीमध्ये मारला गेला असल्याची माहिती प्राप्त होत आहे. हिडमाच्या सोबत तिच्या पत्नीला सुद्धा कंठस्थान घालण्यामध्ये पोलिसांना खूप मोठे यश आले आहे. आज एकूण 6 नक्षल्यांचा खात्मा करण्यात आलेला आहे, त्यामध्ये हिडमाचा सुद्धा समावेश आहे. मागील काही वर्षांपासून हिडमाने छत्तीसगडमध्ये खूप मोठी दहशत निर्माण केलेली होती. सुकमा जिल्ह्यातील पुवर्ती या गावातील रहिवासी असलेल्या हिडमाचे शिक्षण 10वीपर्यंत झालेले आहे आणि एकूण 1 कोटीपेक्षा जास्त बक्षीस असलेल्या हिडमाला आज कंठस्थान घालण्यामध्ये पोलिसांना खूप मोठे यश आलेले आहे. महत्त्वाचे म्हणजे नुकतेच काही दिवसापूर्वी छत्तीसगडचे उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री विजय शर्मा यांनी पुवर्ती या गावाला भेट देऊन हिडमाच्या आईला एक भावनात्मक आवाहन सुद्धा केलेले होते. परंतु आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, त्यामध्ये हिडमा आता मारला गेला असल्याची बातमी समोर आलेली आहे. बस्तर क्षेत्रातील दंतेवाडा असेल, सुकमा असेल किंवा बिजापूर असेल या जिल्ह्यांमध्ये मागील काही वर्षांपासून हिडमा हा नाव खूप मोठ्या चर्चेत होता. महत्त्वाच्या गनिमी कावामध्ये सुद्धा तो महारत होता आणि कित्येक मोठ्या घटनांमध्ये त्याचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे सुद्धा सहभाग होता. आज झालेल्या या चकमकीमध्ये हिडमाचा जो अंत झालेला आहे त्यामुळे आता नक्षली संपुष्टात येतील का याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे. महत्त्वाचे म्हणजे 31 मार्च 2026 पर्यंत संपूर्ण देश हा नक्षलमुक्त करायचा आहे असा निर्धार देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी घेतलेला आहे. तर आता हा हिडमा संपल्यानंतर नक्षलवाद संपुष्टात येईल का याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे. Pudhari Newsसाठी आशिष अग्रवाल, Gadchiroli.